कॉलेजचा दुसरा दिवस आणि मी कॉलेजला आलो होतो. आता माझं कॉलेज सुटलंय. हे बघा, दोन मित्र पण आहेत माझे आणि त्यांच्याकडे जातोय मी. बघूया ते कॉलेजबद्दल आणि पावसाबद्दल काय सांगतात. आपल्याला कॉलेजबद्दल कसं वाटतंय?
कॉलेजमध्ये मला मस्त वाटतंय.
हां
आणि आता आम्ही कॉलेजवरून सुटलोय, संध्याकाळी दिवस आहे.
हां पण पावसात नाही आला तुला मजा वाटते का, कसं वाटतं काय?
हा, हे पावसाचे दिवस मस्त वाटत मला कॉलेज जायचे.
जर तुला हे कॉलेज जर मुंबईला भेटलं असतं तू काय केलं असतं?
मी नसतं गेलं, कारण कोकणातले हे दिवस हे अनुभवायचे असतात, अनुभवाचे दिवस वेगळे असतात.
अजून? आणि तू आता मुंबई गोवा महामार्गावरून चालतोयस, एवढा रस्ता दिलाय मोठा, तर तुला कसं वाटतं रस्त्यावरून चालायला?
रस्त्याची सध्याची अवस्था ही बघायची तर बरोबर नाही, पण चांगला झाला रस्ता, बाकी काय नाही.
हे बघा रस्ता पाहू शकता तुम्ही. हा बघा तो एक
आणि अशी सगळी पोरं चालतात, मला मस्त वाटतं गाडीवर जाताना ह्या.
हा
आणि पाऊस बघताना खूप मस्त वाटतंय, कारण हे धुकं हिरवंगार सगळं धुकं पसरलंय.
धुकं ते बघा, बघा धुकं डोंगरात कसं पसरलंय. अजून तुला कसं वाटतंय?
अजून मला मस्त वाटतं, बाकी काय नाही. कॉलेज मस्त आहे, कॉलेजची लाईफ भारी आहे, बस.
आणि तुला हॉटेल इंडस्ट्रीबद्दल काय सांगशील तू?
इंडस्ट्री खूप मस्त आहे, स्ट्रगल केला ना तर करिअर आहे.
हा
बघू,
अजून मग तू हेच डिपार्टमेंट का चूज केलं?
मी आता डिपार्टमेंट चूज केलं किचन, तो किचनला लाईफ आहे, स्वतःची स्वतःची फॅशन आहे, आणि स्वतःचा ड्रीम, स्वतःचा गोल आपण पूर्ण करू शकतो.
अजून? हा ड्रीम. तू आता मोठा होऊन काय होणार आहेस?
मी मोठा होऊन तरी शेफ होणार आहे.
शेफ.
हां,
हा ह्या इंडिया इंडियात काम करणार आहेस की इंडियाच्या बाहेर?
आपल्याला जिथे संधी भेटेल तिथे आपण काम करणार आहे.
संधी भेटेल तुझं.
हां,
मित्रांनो बघा, हा किती स्ट्रगल करतोय. जवळजवळ दहा दहा किलोमीटर कॉलेजवरती येतो, रोज चालत येतोय.
चालत होतो मी रोज.
जवळजवळ दोन किलोमीटर चालत आणि घरापासून परत दोन किलोमीटर, चार किलोमीटर चालत येतोय बघा. आणि हा बघा हा चाललाय, इथून गाड्या सुद्धा जात आहेत. पाऊस देखील सु खूप सुंदर पडतोय.
पाव.
हा बघा चक्क छत्री घेऊन चाललोय मी. फक्त एवढंच, आता आमचं ब्लेझर भिजतंय त्यामुळे आता जरा व्हिडिओ बंद करतो. तर नवीन ॲडमिशन आहे मित्रांनो आणि दोघी जणी भेटलायत, तर बघूया काय सांगतात.
हॅलो.
सांगा ना, सांगा ना, बिंदास बोल.
कॉलेज खूप छान होतं हॉटेल मॅनेजमेंटचं, पण प्लेसमेंटचं थोडं कळालं नाही आम्हाला.
हा प्लेसमेंट आपल्याला कॉलेज देतं, शंभर टक्के नोकरी देत आहे कॉलेज. सगळं आपल्याला म्हणजे इंटरव्ह्यूपासून सगळं कॉलेजच करून देतं.
अच्छा,
तर आता तुम्हाला कॉलेज बघून कसं वाटलं?
छान वाटलं जरा.
ॲडमिशन कोण घेणार आहे? ॲडमिशन घेणार आहे. तुला कसं वाटलं आता कॉलेज?
चांगलं आहे. म्हणजे ओव्हरऑल
म्हणजे कॉलेजबद्दल तू आत्ता तरी काय सांगू शकतेस?
म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे आवडलं मला आणि टीचर्स सुद्धा
हां
सर वगैरे पण चांगले.
आवडले, म्हणजे चांगलं.
अजून ॲडमिशन घेणार की नाही?
आता बघू कॉलेज स्टार्ट झाल्यावर.
नक्की ना? तर मित्रांनो मी ॲडमिशन घेणार आहे सावर्डा. म्हणजे तुम्ही कुठून आलाय? कुठून आलाय कॉलेज कॉलेजला?
चिपळूणवरनं.
हे चिपळूणवरून आले तेवढा लांब प्रवास करून. आहे मित्रांनो नक्की ॲडमिशन घेणार आहे. तुम्ही पण देखील नक्की या, ॲडमिशन अजून चालू आहे. तर मित्रांनो ब्लॉगचा मी शेवट करतोय, कारण आज पाऊस पण पडतोय खूप. तर मी आजचा ब्लॉग इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.